नमस्कार, राम राम, जय कृष्ण हरी मंडळी. पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं अपडेट इन मराठीच्या डिजिटल वारी या सिरीज मध्ये. तर आपण आज आलो आहोत दिवे घाटमध्ये. आज माऊलींच्या पालखींचं दिवे घाटात आगमन होणार आहे आणि त्यापूर्वी आपण बघणार आहोत की दिवे घाटात येणाऱ्या वारकऱ्यांसाठी इथल्या लोकांनी, दिवे घाटच्या परिसरातील लोकांनी किंवा पुण्याच्या महानगरपालिकेच्या लोकांनी किंवा पुणेकरांनी काय काय सुविधा केलेल्या ते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपण माझ्या आजूबाजूला बघू शकतात की ते वारकऱ्यांच्या सेवेसाठी मसाज सेवा यांनी सुरू केलेली आहेत. तर आपण मसाज सेवा घेत असलेल्या आजींना वगैरे त्यांना विचारून बघूयात की त्यांना कसं वाटतंय. आजी, दिवे घाट चढून आला ना, कसं वाटू आलं?
पाय दुखायला तर सेवा करायला तर.
मग आता या माऊली तुमच्या सगळे सेवा करतात, यांना काय आशीर्वाद देशाल का?
हा,
घरी करता का असं कोणी सुना वगैरे?
कोणी करीत नाही, कोण करील घरी?
मग म्हणजे कोणाला?
म्हाताऱ्याला कोण करील? टाकून दिला म्हाताऱ्याला कोण करील?
अच्छा, म्हणजे माऊली बरोबर सगळ्यांना सांभाळते.
हा,
काय वाटतं या सोहळ्यात येऊन तुम्हाला?
लय चांगलं वाटतंय.
म्हणजे घरी बसून तुमची अशी सेवा काही होत परंतु माऊलीच्या सोहळ्यात आल्यानंतर एक ना एक गोष्ट सगळं भेटतं.
नाही, हा, सगळं हे होतंय, सगळं भेटतंय.
म्हणजे माऊलीच्या भेटीवर तुम्ही जर टाकून दिलं तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथं भेटतात. तर तुम्ही यांची सेवा करतात मागच्या बऱ्याच वेळापासून, तुम्ही काय सांगशाल याच्याबद्दल?
खूप छान वाटतं, खूप उत्साह असतो एक वेगळाच, आणि त्यांचे आशीर्वाद जे मिळतात ना ते तर खूपच मनापासून देतात ते, त्याच्यामुळे खूप छान वाटतं.
हे थोडक्यात जी पांडुरंग स्वतः बोलतो की वारकऱ्याची सेवा करा तुम्ही,
त्यातच आमचा विठ्ठल मिळतो आम्हाला.
म्हणजे तुम्ही आजीमध्ये तिथं प्रत्येक वारकऱ्यामध्ये तुम्ही
विठ्ठल बघतो.
मला एक सांगा, किती दिवसांपासून चालू आहे तुमचं?
आम्ही आजच आलेलो आहे सकाळी.
अच्छा, नाही वारी
बारा वर्ष झाले सेवा करतोय.
बारा वर्षापासून.
बारा वर्ष.
धन्यवाद. वारीला कधीपासून चालू केलं तुम्ही?
पाच वर्ष.
पाच वर्ष झालेत. आणि दरवर्षी तुम्ही इथं माऊलींच्या पालखी सोहळ्याला येतात. आताच तुम्ही दिवे घाट चढून आता कसं वाटतं तुम्हाला?
आता चांगलं व्यवस्थित मोकळं मोकळं वाटायला लागलंय.
आता हे सगळे माऊली तुमची सेवा करण्यासाठी मागच्या बऱ्याच दिवसापासून, मागच्या वर्षांपासून काही तुमची सेवा करण्यासाठी इथं आले ते, यांच्यासाठी तुम्ही काय बोलणार?
यांच्यासाठी एवढंच बोलणार की हे एक चांगलं कार्य करायला वारकऱ्यांची सेवा खूप. हा.
माऊली, मला तुम्हाला विचारायचंय की तुम्ही किती दिवसांपासून या वारकऱ्यांची सेवा करतात?
मागची दहा वर्ष झाली.
मागच्या दहा वर्षापासून दरवर्षी तुम्ही माऊलीच्या
इथे मागच्या वर्षी नव्हतो आलो तुम्ही. मागच्या वर्षी मी आजारी होतो स्वतःच.
अच्छा, मग तुम्ही दरवर्षी वारकऱ्यांची सगळी सेवा करता?
येतो येतो.
तुम्ही वारकऱ्यांमध्येच काय बघता?
पांडुरंगाचंच रूप बघतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही वारीला जरी नाही गेले तरी तुम्ही वारकऱ्यांची सेवा करून स्वतः इथे पांडुरंग बघता.
निश्चितपणे पांडुरंगाचंच सेवा आहे.
धन्यवाद माऊली.
बाबा कसं वाटू लागलं? कसं वाटतंय आता? तुमच्या डोळ्यामध्ये, चेहऱ्यावर ना तुमचा आनंद समजतोय. कधीपासून वारी करता?
पंधरा सोळा वर्ष.
पंधरा सोळा वर्षापासून. आता ही सेवा जी तुम्हाला भेटते याच्याबद्दल तुम्ही काय सांगशाल?
त्यांनी क- किती दुकानं मांडून ठेवले ते त्यांनी. मग पांडुरंगाने दुकान मांडले बघा ना कसं सेवेचं.
म्हणजे हे जे सगळे सेवा करताय यांच्यामध्ये पण तुम्ही पांडुरंग बघतात आणि जे करताय ते तुमच्यामध्ये आणि ते तुमच्यामध्ये पांडुरंग बघतात.
पांडुरंगच आहेत. हा.
रामकृष्ण हरी माऊली, अं, तुम्ही मागच्या बऱ्याच दिवसापासून, मागच्या बऱ्याच वर्षांपासून अं, ही वारकऱ्यांची सेवा करताय. याच्या मागचं तुमचं उद्दिष्ट आहे काय आणि जेव्हा तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस याचं रूप कसं होतं आणि आज याचा फरक अं, किती पडलेला आहे याच्यामध्ये?
काय आहे की आम्ही सगळे योग शिक्षक आहोत आणि आमच्याकडे महाराष्ट्र बोर्डाचा मसाज कोर्स पण आहे.
ओके.
आम्ही एक वर्षी आकुर्डी ते पिंपरी पायी आलो. आम्हाला लक्षात आलं की आपण दहा किलोमीटर आलो, पाय दुखतायत, हे चारशे तीनशे किलोमीटर कसे जात असतील. मग ते डोक्यात कल्पना आली की तेव्हा यांची आपण काहीतरी सेवा केली पाहिजे. मग आकुर्डीला करण्यापेक्षा घाट चढून आल्यावर तर जास्त दमतात, म्हणून आम्ही हा स्पॉट निवडलेला आहे. याच्या आधी पलीकडे होता एक स्पॉट, पण आता हे सवाई सवाई गार्डनला होता. आता फ्लायओव्हरमुळे ते हॉटेल गेले खाली, वारकरी इकडून जातात, मग आम्ही हे हॉटेल निवडले. आता
आता तुमच्या सोबत किती मंडळी तुमचे जॉईन झाले? जेव्हा सुरुवात केली तेव्हा आणि आताचा तुमचा जो समूह आहे, बऱ्याच लोकांचा जवळपास शंभर ते दोनशे लोकांची टीम जी झाली, तर अगोदर आणि याच्यामध्ये किती फरक पडला?
आज आज या ठिकाणी एकशे पंचेचाळीस लोक आहेत. सुरुवातीला मात्र आम्ही तीस पस्तीस लोक होतो. सुरुवात त्यांनी झाली, पण नंतर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना उत्साह आला, सगळे यायला लागले. काही कार्यकर्ते काम करण्यासाठी येतात सेवासाठी, काही म्हणतात जमत नाही तर आम्ही तुम्हाला डोनेट करतो.
दोन
म्हणजे हे सगळा खर्च आहे ना, तर सगळं असं दोन्ही मिळून सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे चाललेलं आहे.
हा, म्हणजे इथं कोणी पैसे बघून, आपला वेळ बघून, आपलं प्रोफेशन बघून येत नाही. किती मोठा असो किती लहान असो, इथं फक्त निस्वार्थ भावनेने लोकांची सेवा करण्यासाठी, वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी इथे येतात आणि पंढरीचं पांडुरंग जे आहे ते वारकऱ्यामध्ये बघत असतात. बरोबर माऊली?
हो, अगदी अगदी. आणि लहान मुलं आले, कुणी आले तरी आम्ही म्हणतो ठीक आहे, काय हरकत नाही. पण मग ते मुलं सेवा घेतात, ते म्हणतात आता आम्ही थोडा वेळ करतो, आणि ते इथे येऊन बसून सेवा करतात, म्हणजे त्यांनाही बरं वाटतं.
वा वा
म्हणजे मुलांना सुद्धा प्रेरणा मिळते. आणि असे खूप लोक जोडत चाललेले आता. आणि आम्ही सुरू केलं त्यावेळी फक्त आमचा एकट्याचा स्टॉल होता. आज या ठिकाणी दहा ते बारा वेगवेगळ्या संस्था स्टॉल लावतात पुढे पुढे पुढे. आणि गव्हर्नमेंटलाही जागृती आली आहे, तेव्हा मा-, शासनाने, म्हणजे महाराष्ट्र शासनाने पुण्यामध्ये स्टॉल लावलेले आहेत.
वा हा
आणि त्या ठिकाणी ते सांगतात कुणी या आणि मसाज करा, म्हणजे कार्यकर्ते कुणी मिळतात त्यांना. तर सुंदर म्हणजे एकाचा एक एकाचा एक असं परिणाम चांगला घडत चाललेला आहे. आणि आम्हाला बसल्या जागी आम्हाला असं वाटतं की आम्हाला विठ्ठलाचं दर्शन इथे होतंय, म्हणजे आम्हाला जायला मिळत नाहीये, पण ते वारकरी जेव्हा बोलतात ते म्हणतात, अहो हे तुम्ही जी काय सेवा करतायत ना, आमच्या मुलांनी हात आमच्या पायाला हात नाही लावला पण तुम्ही लावताय. त्यामुळे आम्ही म्हणलं नाही, आम्ही तुम्हाला असं हे नाहीये, आम्हाला हे विठ्ठलाचे पाय समजतो, त्यामुळे इथेच विठ्ठलाचं दर्शन आम्हाला घडतंय.
म्हणजे बरोबर, मी एक ऐकलेली गोष्ट अशी आहे की पा- पांडुरंग स्वतः कमरेवर हात ठेवून ज्या अ, आपल्या मंदिरात उभा असतो आणि तो बघतो की भक्त त्याच्यासाठी तासन तास त्या रांगेमध्ये उभं राहत आहे. तर असं ऐकलेलं आहे की भक्त जिथं उभे आहेत ती माती झाडून अ, पांडुरंगाच्या कपाळाला तो गंध लावला जातो आणि तुम्ही इथं भक्तांचे पाय दाबून त्यांची एक पांडुरंगाची थोडक्यात सेवा करताय. तर बघितलं तुम्ही इथं अ, माऊलींनी चालू केलेली ही सेवा तीस पस्तीस लोकांपासून सुरू केलेला ग्रुप हा आज जवळपास एकशे पंचेचाळीस लोकांचा ग्रुप समूह झालाय आणि फक्त त्यांचा एक्स्ट्रा स्टॉल नसून पुण्यापासून तर पंढरपूरपर्यंत असे अनेक स्टॉल त्यांनी उभे करण्यास प्रेरणा त्यांची ठरलेली आहेत. रामकृष्ण हरी.
आणि या ठिकाणी आमचे एक मित्र आहेत, ते आमचे कार्यकर्तेच आहेत, रिटायर्ड पोलीस अधिकारी आहेत. तर यासाठी बराचसा आम्हाला खर्च येतो, मोठा खर्च ते देतात. ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण दोन मिनिटं बोलूयात का सुरेश? आणि स्वतःचा वेळ काढून दिवसभर या ठिकाणी बसलेले असतात. म्हणजे तुम्हाला काय लागेल तुम्ही फक्त सांगा.
पहिल्या वर्षीपासून करतो आम्ही.
पहिल्या वर्षी बारा वर्ष झाले कायम पाठीशी आहे.
चालेल, तुम्ही याच्याबद्दल दोन शब्द सांगा, तुम्हाला कशी सुचली कल्पना किंवा कसे तुम्ही चालू केलं ते?
खरं तर माझे मित्र योग योग विद्याधामचे केंद्र प्रमुख प्रमोद निफाडकर यांनी स- ही संकल्पना माझ्यासमोर पहिल्यांदा मांडली आणि ती मला ताबडतोब क्लिक झाली की खूपच सुंदर उपक्रम आहे आणि मी त्याला तयार झालो आणि आम्ही दोघांनी मिळून आणि आमच्या एकशे वीस स्वयंसेवकांच्या सहकार्याने हे आम्ही उपक्रम चालू केलेला आहे. खरं तर आम्हाला उपक्रम सुरू केला त्या दिवशीच कळलं की खरी माऊलीची सेवा ही आहे आणि आम्हाला त्यातून इतका आनंद आणि इतकं समाधान मिळालं, आयुष्यात कुठल्याच कामाने मिळालं नाही. आम्ही अत्यंत आनंदी आणि खुश आहोत. आणि
म्हणजे पंढरीची वारी करण्याचं जे पुण्य भेटतं त्याच्यापेक्षा कित्येक जास्त पटीने तुम्ही पुण्य इथे वारकऱ्यांची सेवा करून कमवून घेतात. बघितलं मंडळी तुम्ही, रामकृष्ण हरी.
ही जी जागा आहे.
आणि या जागेसाठीच सर्वात महत्वाची गोष्ट असते कोणतीही सेवा करण्यात अं, नकळतपणे की होईना प- पैशांची आवश्यकता असतेच आणि त्याचबरोबर आवश्यकता असते जागेची. तर या मोठ्या उपक्रमासाठी जागा देण्याचे जे उत्तम काम ज्यांनी सेवा केलेली आहे ते दादा, ते माऊली आपल्या समोर मोरया मिसळचे मालक ते आपल्या समोर उभे आहेत. त्यांना आपण या गोष्टींची संकल्पना किंवा त्यांचा या मागचा अं, उद्देश असेल, त्यांची सेवा असेल ते आपण विचारूयात. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. आपला आता आपण इथे यांना जागा दिलेली आहे, तर आपण त्याच्याकडे काय रेंट वगैरे काय घेतलेलं नाही त्यांच्याकडून. आपण असंच सेवा म्हणून त्यांना जागा दिली वगैरे. त्यांनी पण खूप मोठं असं चांगलं आणि चांगल्या प्रकारचं क- कार्य केलेले आहे. मग आपण त्यांना सकाळी नाश्ता, दुपारी जेवण व संध्याकाळी परत जेवण त्याची सुविधा आपण करून गेले करून दिलेली आहे.
अच्छा, म्हणजे जे सेवेकरी इथं आले- करतायत त्यां- तुमच्यातर्फे त्यांना, म्हणजे फक्त वारकऱ्यांना नाही तर तुम्ही सेवेकऱ्यांना सुद्धा इथं
सेवे सेवेकऱ्यांना सुद्धा आपल्या अन्नदान आहे.
म्हणजे वारकऱ्यांची काळजी तर सर्वच घेत आहे, पण जे वारकऱ्यांची काळजी घेतात त्यांची काळजी मोरया मिसळचे मालक हे स- घेत आहे. धन्यवाद दादा. रामकृष्ण हरी. Update in Marathi. हा. ए, सतीश. घरचे सुना करतात का अशी सेवा?
आता की माय
मग आता यांना काय म्हणशाल तुम्ही?
आता माय लेकीचा मायाचा.
लेकी आहे का?
हा, लेकी.
घरचे मुलं बाळाने कधी केली का तुमची सेवा अशी?
लहान मुलगाच एक आहे आता, लहान आहे.
हा, बरोबर. म्हणजे या तुमच्या लेकी सारख्या झाल्या थोडक्यात.
हो, लेकीच आहे आता.
मग यांच्यासाठी काय आशीर्वाद देताल का तुम्ही?
हा, देणार देणार आशीर्वाद.
काय देणार?
त्यांचं चांगलं होईल, कल्याण होईल, लेकरं बाळ सगळं चांगलं होईल, जग जग त्यांचं चांगलं होईल.
का पांडुरंगाकडे गेल्यावर फक्त तुमच्यासाठीच मागशाल?
नाही.
काय आजी, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आपलं असंच म्हणणं आहे, मालिकी वणी त्या किती सेवा करत्यात.
हा, मग त्यांच्यासाठी काय मागशाल? तेवढी सेवा करता तुमची.
त्यांचं समजा आयुष्यभर असंच त्यांना सेवा करायला येऊ.
हा, नुसती सेवाच घ्यायची त्यांच्याकडून, तुम्ही नाही करणार का?
आम्ही करणार ना.
तुमची सेवा करा आणि त्यांच्यासाठी काहीतरी पांडुरंगाकडे काय मागशाल पांडुरंगाला?
हा मग त्यांना हा सुखी ठेवू त्यांना.
आता त्यांची वा- तुमची वारी पायी घडते, त्यांची वारी इथंच करताय, त्यांची वारी त्या इथंच करताय, बरोबर?
हा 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 मग.
आमच्या माऊलीची सेवा करायला मिळत नाही, यांच्यामुळे आमच्या माऊलीची सेवा होते ना.
म्हणजे पंढरीपर्यंत न पोहोचताय तुम्ही वारकरी वारकऱ्यांच्या अ, प- मसाजच्या द्वारे तुम्ही पंढरपुराला पोहोच.
ते नाही काम करायची, माऊलीच बुद्धी देते काम करायची. हा ना.
माऊलीची सेवा करायची संधी मिळत नाही, जायला मिळत नाही, तर हीच आमची वारी असते. सगळ्या योग शिक्षकांची वारी म्हणजे काय, वारकऱ्यांची सेवा.
अच्छा, मी तुमचं प्रोफेशन विचारू शकतो का मॅम?
हा, माझं मी अ, अ, योग शिक्षक आहे आणि योग शिक्षकांना ट्रेनिंग सुद्धा द्यायचं काम करते.
म्हणजे एवढ्या मोठ्या पोस्टर असून सुद्धा तुम्ही इथं वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी
आपण जो योग शिकतो तर योगाचा फायदा सर्वांना मिळावा, तर त्यामध्ये कसं मसाज थेरपी हा सुद्धा एक पार्ट येतो. तर वारकऱ्यांची सेवा करून आपला योगाचा प्रचार प्रसार करावा, वारकऱ्यांना त्याचा अ, मदत व्हावी यासाठी आम्ही अ, वा- दरवर्षी मसाज वारकरी मसाज सेवा यासाठी येत असतो.
चल, धन्यवाद माऊली.
पुरुष वारकरी संख्या वाढत चाललेली आहे.
योग विद्या धाम पिंपरी चिंचवडच्या महिला प्रमुख ज्या इथं वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी त्यांनी मसाज सेवा सुरू केली आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या सेवेमागचा उद्देश आणि त्यांच्या टीम विषयी.
हरिओम. मी ऐश्वर्या जोशी, योगविद्याधाम पिंपरी चिंचवड या संस्थेमार्फत गेले बारा वर्षांपासून आम्ही इथे, अधिक वर्ष आम्ही इथे सेवा देतोय. आमचं उद्दिष्ट हेच आहे की संपूर्ण मोठा अगदी दिवेघाट चढून आल्यानंतर ज्या महिला वारकरी किंवा पुरुष वारकरी जे दमलेले आहेत त्यांच्या पायाची मसाज करणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की खूपच जास्त अ, महिला ज्या गावाकडून आलेल्या आहेत, अगदी त्यांच्या पायाकडे बघितल्यानंतर खूप वाईट वाटतं. चप्पल नसतात पायात, पाय थकलेले असतात आणि चोळल्यानंतर त्यांना खूप अ, आनंद मिळतो. त्यांच्या आनंदापेक्षा आमच्या सगळ्या मसाज करणाऱ्या लोकांनाही जास्त आनंद मिळतो आणि आम्हाला वारी केल्याचा आनंद या माध्यमातून मिळतो.
अ, या ठिकाणी कि- महिलाच्या टीम मध्ये तुमच्या किती महिला या ठिकाणी काम करताय?
अ, दरवर्षी पन्नास असतात, पण यावर्षी सत्तर महिलांचा सहभाग याच्यामध्ये आहे.
वा वा. म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा मिळून महिलाही वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी ते
यायला लागलेत, कारण जेवढे पुरुष वारकरी आहेत तेवढ्याच महिला वारकरी आहेत. त्यामुळे महिला मसाज करणाऱ्यांची संख्या पण आम्ही वाढवलेली आहे यावर्षी.
वा वा. तुम्ही चालू केलेला आणि अविरतपणे चालू असलेला हा अ, वारकरी सेवेचा जो सोहळा आहे तो अविरतपणे चालू राहो यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. मनपूर्वक.
रामकृष्ण हरी.
हरिओम.
अ, माऊली, मी बऱ्याच वेळेस इथं बघतोय, मी बऱ्याच जणांची इंटरव्ह्यू घेतले, मुलाखती घेतल्या या ठिकाणी मसाज करणाऱ्यांची, आणि त्या ठिकाणी मला एक गोष्ट निदर्शनास आली की तुम्ही प्रत्येक वारकरी ज्यांची तुम्ही सेवा करताय त्यांच्या पायाखाली तुम्ही वीट ठेवलेली आहे, त्याच्या मागचं काय कारण आहे?
आपल्याला माहितीये ना, करकटेवरी आणि विटेवरी उभा. तर आम्ही मसाज करताना आमच्यासमोर आलेली प्रत्येक माऊली हे पांडुरंग आहे, रखुमाई आहे असा विचार करूनच मसाज करतो आणि त्याला थोडंसं मूर्त स्वरूप म्हणून आम्ही यावर्षी असा प्रयत्न केला की प्रत्येकाच्या पायाखाली वीट ठेवावी, म्हणजे तो भाव मसाज करणाऱ्याच्या व्यक्तीच्या मनामध्ये छान येईल आणि हाताच्या माध्यमातून तो चांगला उतरेल, यासाठी आम्ही वीट ठेवलेली आहे. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.